Hello guys, welcome to Pihu ki Duniya YouTube channel. Good afternoon. आता आम्ही दोघी खाली चाललो आहोत. अचानकमध्येच प्लॅन झाला हा सकाळी की पोरांसाठी ह्या वर्षी आपण दहीहंडी सेलिब्रेशन करूया, सरप्राईज प्लॅन करूया, गेम्स ठेवूया. तशा प्रकारे मग आम्ही सर्व कामं केली. फटाफट कामं आवरून मी, माझी पोरगी आणि बाकीच्या लेडीजही खाली आल्या आणि पोरंही आले. दहीहंडी मस्त लावली होती. पोरांनी सर्व डेकोरेशन केलेलं. पिलूला आज राधाचा लुक दिला होता मी, जास्त नाही पण नॉर्मल असं तिला हे केलेलं. ह्या सर्व पिलूच्या फ्रेंड्स आहेत. सर्व पोरं पोरी सर्व खुश होते. Because of आमच्या बिल्डिंगमध्ये ही फर्स्ट दहीहंडी आहे, पहिल्यांदाच आम्ही सेलिब्रेट करतो आणि ती पण सरप्राईज दहीहंडी होती पोरांसाठी. काही आयोजन नव्हतं की काय करायचं आहे, कसं करायचं, काही नाही. अचानकमध्ये हा प्लॅन ठरला जसं सांगितलं तसं, आणि सर्वांना हा आवडला, मोठ्यांनाही आवडला की पोरांसाठी दहीहंडी ठेवली ह्यावर्षी.
मस्तपैकी एन्जॉय करतो. दहीहंडीची गाणी लावलेले.
आणि आम्ही नाचत होतो, मी, पिल्लू, मनीषाताई आणि बाकी सर्व पोरं पोरी आम्ही सर्व एन्जॉय करत होतो मस्तपैकी. पिल्लू एकदम शांत होती, शांतपणे ती सर्व बघत होती की काय चाललं आहे, कसं चाललं आहे. आम्ही सर्व नाचत होतो, गाणी लावलेली दहीहंडीची. आमचं हेच होतं की पोरांनी सणासुदीचं घरात बसून राहण्यापेक्षा बाहेर निघून एकदम मस्तपैकी हा सण एन्जॉय केला पाहिजे. की because of Dahihandi हा असा सण आहे ज्याच्यामध्ये मजा, मस्ती, धमाल असते, ती त्यांनी खरंच एन्जॉय केली पाहिजे. आणि ह्यावर्षी आम्ही तशी एन्जॉय केली आणि आम्हाला असं वाटतं की पुढचे येणारे जे काही वर्ष असतील, जसे काही वर्ष असतील, ते आम्ही असेच मस्तपैकी एकत्रितपणे.
इथे चौघंजणं मिळून ठरवत होते की थर कसे लावायचे दहीहंडी फोडण्यासाठी. आणि दहीहंडी तशी जास्त मोठी नाही, छोटीच आहे, पण खरंच खूप एन्जॉय केला पोरांनी. आणि त्यांचं जे हॅपीनेस होता तो बघून आम्हाला खरं तर खूप छान वाटत. माझ्या पिल्लूनेही खूप एन्जॉय केलं. कोणताही सण असो या कोणता फंक्शन असो, काही असो, पण लेडीज एकत्र आल्या आणि त्यांचा गरबा झाला नाही असं कधीच होत नाही. तसंच आमचाही गरबा सुरू होता इथे. पोरांचं बघून पोरींचंही सुरू झालं की आम्हालाही दहीहंडी फोडायची आहे. मनीषाताई बोलल्या की नाही, फोडणार तर पोरच, तुम्ही पाहिजे तर फोटो काढू शकता. मग पोरींनी ती शिडी होती बाजूलाच, ती घेऊन मग त्या सर्व चढून मग फोटो काढायला लागल्या. माझी राधा पण मला दाखवत होती की बघ ती दहीहंडी आहे बघ, जसं की तिलाही दहीहंडी फोडायची आहे.
आ बापरे, पोचला पोचला. खाली असा काढ, असा.
पिल्लूचेही फोटो काढले इथे आम्ही आणि पिल्लूला घेऊन सर्व पोरं इथे नाचत होते. पिल्लूने खूप एन्जॉय केलं. पोरांसाठी आणि सर्वांसाठी इथे नाश्ता आणलेला. फायनली आता थर लावून दहीहंडी फोडतोय. हा हर्षद आहे का हितेश आहे हे मला नाही माहिती, because of मी या दोघांच्या नावामध्ये कन्फ्यूज आहे. हे दोघं ट्विन्स आहेत.
पोरांसाठी हंडीमध्ये आम्ही चॉकलेट्स ठेवले होते. ते सर्व पोरं जशी हंडी फुटली तसे कलेक्ट करायला लागले. आत्तासाठी एवढंच. टाटा, बाय बाय. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.